आज ईद निमित्त छावणी येथील ईदगाह येथे आयोजित कार्यक्रमामध्ये लोकसभा निवडणुकीचे उमेदवार इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांनी उपस्थित राहून ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. निवडणुकीसाठी मुस्लिम मतदार देखील आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी चंद्रकांत खैरे यांनी आज ईदगाह येथे जात शुभेच्छा दिल्याचं पाहावयास मिळालंय.
साहेब, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी गळाभेट घेतली आहे आणि जलील यांनी त्यानंतर काढता पाय घेतलाय खैरेंनी.
नाही, तसं काही नाही आहे. मी सर्वप्रथम तर सगळ्या देशवासियांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एक महिन्याच्या फास्टिंगनंतर, रोजा ठेवल्यानंतर जगभरात आज ईद साजरी होत आहे. मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या जिल्ह्याच्या वतीने मी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपली देशाची एक परंपरा आहे, हे संस्कृती आहे आपली, की आपण एकमेकांचा सण सोबत येऊन आपण साजरा करतो. आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे आलेले आहे, ते आपल्याला शुभेच्छा दिलेले आहे. माझी शुभेच्छा त्यांनाही आहे. मी त्यांचं स्वागत करतो जे आलेले आहे आज, मी सर्वांचं स्वागत करतो आणि अपेक्षा हे बाळगतो की येणाऱ्या काळामध्ये सगळे जे वेगवेगळ्या राजनैतिक पक्षाचे नेते आहे आणि विशेषकर भारतीय जनता पार्टीचे नेतेही आले असते तर मी त्यांचंही स्वागत केले असते, कारण आपली परंपरा, आपली संस्कृती आपल्याला जपायची आहे. निवडणूक येतील जातील, कोणी पराभव होतील, कोणी जिंकतील, पण आपल्याला आपली परंपरा ठेवायची आहे, आपली संस्कृतीला जिवंत ठेवायचं आहे.
बरं, तुम्ही गळा भेट घेतल्याबरोबर खैरेंनी काढता पाय घेतला, थांबले सुद्धा नाहीत.
काय आहे की ते आले, मी त्यांचं स्वागत करतो. कधी त्यांना जायचं होतो आणि कधी पळायचं होतो हे त्यांच्यावर निर्भर आहे. पण एक आनंदाची गोष्ट मला हे वाटली की अनेक वर्षानंतर का होईना, पण कमीत कमी त्यांनी एक संदेश तर दिलेला आहे की हे निवडणूक जे आहे ते हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर होणार नाही आणि दुसरे जे असे प्रकारचे जे मुद्दे घेऊन आपल्या जिल्ह्यामध्ये जे निवडणूक व्हायची, कमीत कमी माझ्या मते हे अपेक्षा माझं झालेली आहे की आता हे मुद्द्यावर निवडणूक होणार नाही. आपण विकासाच्या मुद्द्यावर, कामाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढू.
हा दुर्मिळ योग आहे खैरे आणि जलील एकत्र येण्याचा.
नाही, आता खूप सारे योग येईल आणि मी कधीही म्हणा कोणाचाही मधले खरे साहेबांनी मला दाखवावे, मी कधीही त्यांच्या बाबतीत काही बोललेलं नाही आहे, त्यांचा आदरच केलेले आहे. जिल्ह्याचे मोठे नेते आहे, वेगळ्या पक्षात असू शकते, पण मी त्यांचा आदरच केलेले आहे. आणि त्यांचंच नाही, पण मी जे सगळे जे वेगवेगळ्या पार्टीचे नेते आहे ते मी त्यांचा आदरच केलेले आहे. ही माझी संस्कृती आहे.
देशवासियांना काय शुभेच्छा द्याल?
आज जे नमाजच्या नंतर जे प्रार्थना करण्यात आली आहे, देशासाठी ही प्रार्थना करण्यात आलेली आहे की ज्या देशामध्ये अमन राहावं, भाईचारगी राहावं आणि ज्या प्रकारे मुस्लिम आमचे बंधू रमजानच्या महिन्यामध्ये जितक्या शिद्दतीने ते इबादत करतात, तेच इबादत असंच करू राहू. आपण एकमेकांसोबत राहू, सुखदुःखात एकमेकांचा सामील होऊ, हीच प्रार्थना केलेली आहे.
ओके, शुक्रिया.